किती पडली ते पण साडेबाराशेची चप्पल, साडेबाराशे.
काका.
हा, मी ते लोक हे लॉकेट कुठून घेतलं ते?
बोल ना. फ्लिपकार्टहून.
हे टी शर्ट, हे घड्याळ आणि ते चप्पल रे.
ऑनलाईन फ्लिपकार्ट. ते बी ऑनलाईन.
अरे चप्पल माझी केली ऑर्डर फ्लिपकार्ट.
तुम्ही मला एक गोष्ट सांगा, ते तुम्ही सगळं ऑनलाईन बोलावू राहिले, मग हे लोकांनी दुकान टाकले आपल्या, हे काय फायद्याची गोष्ट आहे बरं? आता माझ्या भावाचं दूध डेअरी आहे, मी त्यातून दूध घेतो एकत.
बरोबर आहे,
म्हणजे मा- आपला माणूस मोठा झाला पाहिजे, आपला मराठी माणूस मोठा झाला पाहिजे, बाकी काहीच विषय नाही.
बरोबर आहे त्याचं.
आता एक माणूस माझा दुश्मन आहे, मी तरी त्याच्या दुकानात जाऊन काही ना काही घेतो.
हो,
काहून? काहून की तो मराठी माणूस, आपला माणूस आपल्याला मोठं करणं आहे बस.
काहीच चुकलं नाही म्हटलं. बरोबर आहे.
हम्म, ओ हेमंत टिकलीचे, हा मी अति यायले महत्वाच्या गोष्टी सांगू राहिलो आणि तू मायाच पुढे खर्रा कुठून राहिले का? हा
भाऊ, माय म्हणणं काय, हा खर्रा मी आकाशदाच्या दुकानाहून घेतला पानपट्टीहून.
हो.
तो आपला माणूस नाही का? मोठा केलं ना त्याले. गोष्ट काय, मराठी माणूस मोठा झाला पाहिजे. उद्या जर त्यानं दारूचं दुकान टाकलं, अरे बेवळा होईन त्यासाठी, पण आपला माणूस मोठा झाला पाहिजे रे.
यारा यारा तेरी अदाओं ने मारा, यारा यारा तेरी अदाओं ने मारा.